माझा मुलगा चिरंजीव पंकज हा इथले आमदार श्रीयुत महेंद्र थोरवे यांच्या संघटनेमध्ये गेले काही वर्ष काम करीत होता. गेल्या 2-3 वर्षामध्ये त्याला तिथे काम करण्यासाठी परिस्थिती फारशी अनुकूल नसल्याचं लक्षात आलं आणि ही बाब राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रायगडचे श्रीयुत सुधाकर घारे यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनीलजी तटकरे, जे माझे जुने मित्र आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून काही बोलणं केलं असावं म्हणून त्यांचा थेट मला निरोप आला आणि त्यानुसार आम्ही काल संध्याकाळी राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयामध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. आमची काही प्राथमिक चर्चा झाली आणि त्यांना मला खास करून मला आग्रह केला की या संघटनेमध्ये तुम्ही सामील व्हावं, मला तुमचा खूप अनुभवाचा याचा उपयोग होईल. आणि त्यामुळे मी आणि पंकजने असा निर्णय घेतला आणि गुरुवारी सकाळी कर्जतला ते स्वतः येणार आहेत आणि त्या दिवशी आमचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे.